हॅलो, VISION POLICE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिन्हांचे नियम हा टॉपिक पाहणार आहोत. तुम्ही जे कधी ऐकला नसेल हा टॉपिक पाहणार आहोत. सर, चिन्हांचे नियम म्हणजे ह्याचा उपयोग कधी होतोय का, ह्याचा उपयोग कशासाठी होतो, ह्या सगळ्या क्वेश्चन काही मुलांच्या मनात येत असेल. बाळांनो, ज्यांनी पोलीस भरती करताय किंवा ज्यांनी स्पर्धा परीक्षा करताय, त्या म्हणजे हा व्हिडिओ ज्यांनी बघताय त्या सगळ्याच मुलांसाठी चिन्हाचा नियम हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. का? कारण की जर चिन्हाचा नियमामध्ये किंवा चिन्हाचा नियम जर येत नसेल किंवा चिन्ह जर आपल्याला बेसिक चिन्हाचा जर बेसिक नॉलेज आपल्याला येत नसेल किंवा चिन्हाच्या बेसिक नॉलेजबद्दल आपल्याला काही गोष्ट माहीत नसेल तर आपला गणित हा सरसकट चुकीचा होऊन जातो. कशा प्रकारे बघा, समजा तुम्ही गणित सोडवलाय आणि त्याचा उत्तर आलंय 10, पण आन्सर आहे वजा 10. हल्ला इथं आपण माती खाऊ शकतो. यासाठी बघा, यासाठी प्रत्येक आणि प्रत्येक गणितात तुम्ही जेवढे ॲडव्हान्स गणित बघणार आहात त्यात सगळ्या गणितात चिन्हाचे नियम येणार आहेत. पदावलीत चिन्हाचा नियम येतो, सगळ्या गणितात चिन्ह हे येणारच आहे. म्हणजेच ज्याला गणित शिकायचंय किंवा ज्याला पेपर क्रॅक करायचे अशा सगळ्याच विद्यार्थ्यांना चिन्हाचा नियम माहीत असला पाहिजे. जर चिन्हाचा नियम येत नसेल तर तुम्हाला गणित येत नाही हे कुठेतरी लिहून घ्या, तुमच्या वहीच्या एका कोऱ्या पेजवर लिहून घ्या. जर तुम्हाला चिन्हाचे नियम माहीत नसेल तर तुमचा गणित हा प्रत्येक वेळी चुकणार आहे. यासाठी चिन्हाचे नियम हा टॉपिक आम्ही घेतलेला आहोत बेसिकमध्ये. खरं हा ॲडव्हान्सचा टॉपिक आहे आणि हा यूट्यूबवर फ्री असेल आणि याच्यासाठी कोणत्या प्रकारचे फीस किंवा ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करा अशा कोणत्याच गोष्टी इथं घेतल्या जाणार नाहीयेत. यासाठी आणि सगळ्या चिन्हाचे नियम शिकण्यासाठी हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे सगळ्या चिन्हाचे नियम तुम्हाला कळून जाईल. आणि ह्या चिन्हाच्या नियमामध्ये सुद्धा शॉर्टकट ट्रिक असेल, कशा प्रकारे लवकरात लवकर समजाल, ह्या सगळ्या गोष्टी इथं सांगण्यात येईल. त्यातला पहिला प्रकार घेऊ आम्ही चिन्हाचा नियमामध्ये प्रकार पहिला, एकदम शॉर्टकटमध्ये प्रकार पहिला कोणता प्रकार आहे सर? इथं बघा, चिन्ह सारखे असताना, चिन्ह सारखे असताना. सर तुमचं मराठी अक्षर चांगलं नाही बघा, आमचे मराठी अक्षर चांगले नाहीये, गणित अक्षर खूप चांगले आहेत आमचे. इथं बघा, चिन्ह सारखे असताना. आता चिन्ह सारखे असताना म्हणजे काय, म्हणजे काय सर, दोन्ही निळ्याच पेननी लिहिलेले असले पाहिजे किंवा दोन्ही काळ्या पेननी असले पाहिजे असं काही नाहीये. चिन्ह सारखे असताना म्हणजे काय, दोन म्हणजे चिन्ह सारखे असताना दोन्ही संख्येला वजा वजा असलं पाहिजे किंवा अधिक अधिक असला पाहिजे, म्हणजे हे चिन्ह सारखे असताना. आता बघा, त्यातला पहिला प्रकार घेऊ वजा वजा असताना, चिन्ह सारखे असताना, आणि ह्यातला दुसरा घेऊ अधिक आणि अधिक असताना.
यासाठी आम्ही एक उदाहरण घेऊ. उदाहरण बघा, चिन्ह सारखे असताना वजा 5 वजा 6 अशा प्रकारे जर गणित आला तर कशा प्रकारे सोडवणार? नीट लक्ष द्या. चिन्ह जर सारखे असेल तर संख्याची बेरीज करायची, चिन्ह सारखे असताना संख्येची बेरीज करायची आणि आहे तोच चिन्ह देणे. समजतं? चिन्ह सारखे असताना संख्येची बेरीज करा व आहे तोच चिन्ह द्या. म्हणजे 5 आणि 6 11, वजाला वजा. सो तो वजा वजा अधिक होतो की तो वजा वजा अधिक तो वेगळ्या प्रकारात होतो. तो कधी येतो आणि कशा प्रकारे होतो ते सांगतो. हा कळाला? सो दुसरा उदाहरण घ्या की इथं बघा, वजा 4 वजा 7 ह्या दोन्ही संख्याला चिन्ह सारखे आहे. त्या अगोदर बघा, कोणत्याही संख्याला इथं बघा, ह्या संख्याला काही चिन्ह नाही म्हणजे याला अधिक चिन्ह असतो. आता चिन्ह सर कुठं असतो? संख्याच्या समोर, इकडं नाही, इकडं इथं चिन्ह असतो, संख्याच्या ह्या साईडला चिन्ह असतो. आता इथे ह्या संख्येला चिन्ह काही नाहीये म्हणजे चिन्ह कोणता असतो? प्रत्येक संख्या त्याला चिन्ह नसतो, याचा अर्थ तो अधिक मध्ये असतो. आता ह्या संख्येचं चिन्ह इकडे आहे, ह्या संख्येचं चिन्ह सुद्धा इकडे आहे, म्हणजे आता इथं वजा आणि वजा आहे. मग आता याचा कशी इथं काय करायचं? तर आता सांगितलं की चिन्ह सारखे असताना संख्येची बेरीज करा आणि आहे तो चिन्ह द्या. 6 4 11 आहे तोच चिन्ह द्या, वजा. रॉकेट सायन्स काही नाहीये. पुढे बघा, अधिक अधिक साठी, अधिक अधिक साठी उदाहरण बघा. आता चिन्ह सारखे 7 अधिक 8. सर चिन्ह सारखे असताना म्हटलं तुम्ही आता इथं काही नाही आणि इथं एकच अधिक आहे. इथं काही नाही म्हणजे सुरुवातीला सांगितलं होतं काही नाही तिथं अधिक असतं बाबांनो, बरोबर आहे. म्हणजे हा अधिक आणि हा सुद्धा अधिक. 7 आणि 8 किती झाले? 15. सर आता ह्याला चिन्ह द्यायचं का नाही? काही नाही म्हणजे अधिक असतोच की, समजते इथं बरे. पुढे बघा, अधिक इथं काय देत नाही, अधिक आणि 9. समजतं? दोन संख्या चिन्ह सारखे आहेत, ह्याला सुद्धा अधिक आहे आणि ह्या संख्येला सुद्धा अधिक आहे. संख्येच्या समोरच्या भागाला चिन्ह असतो, तुमच्या समोर चिन्ह नाहीये. अशा इथं बघा, इथं अधिक, याला काही नाही म्हणजे अधिक असतो, अधिक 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 झाला 8 आणि 9 17. कळतं? प्रकार बदल जर कळत नसेल तर विचारा, कमेंट करा. प्रकार दुसरा, आता काय बघितलं होता आम्ही? चिन्ह सारखे असताना. आता चिन्ह भिन्न असताना, चिन्ह भिन्न असताना. सर आता भिन्न असताना म्हणजे काय?
भिन्न असताना म्हणजे काय? भिन्न असताना म्हणजे एक ब्लॅक मध्ये आणि एक निळ्यामध्ये असले पाहिजे का? नाही. चिन्ह भिन्न असताना म्हणजे काय? दोन संख्यांना, इथं बघा, दोन संख्यांना चिन्ह भिन्न असलं पाहिजे. म्हणजे कसा सर? वजा, सॉरी, आम्ही सारखे असले घेतले, हा अधिक घेऊ आणि हा अधिक आणि हा वजा घेऊ, हा पहिला आणि हा दुसरा. दोन संख्यांना चिन्ह जर भिन्न असला तर कशा प्रकारे सोडवायचं बघा. उदाहरण घेऊ आता याचे दोन, वजा 6 अधिक 5. अशा वेळी काय करायचं? जर चिन्ह भिन्न असेल तेव्हा काय करायचं? मोठ्या संख्यातून लहान संख्या वजा करा व मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. एवढे जर रॉकेट सायन्स काहीच नाहीये. मी काय म्हणलं, मोठ्या संख्यातून लहान संख्या वजा करा. 6 मधनं 5 गेले किती राहतात? 1 राहिला. पुढं काय करा म्हणलंय, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, वजा. सर आता इथं मोठा लहान कसं ओळखायचा? या चिन्हाला ओळखून बघू नका आता तोपर्यंत. हे 6 आणि हे 5 आहे, 6 मोठ्या आणि 5 लहान आहे. समजलं इथपर्यंत? मी चिन्ह बघू नका म्हणलंय, फक्त संख्या बघा म्हणलंय. 6 आणि 5 ह्या दोघांपैकी मोठा कोणता आहे? 6 मोठा आहे सर. त्यातनं 5 वजा करा, किती राहत आहे? 1 राहत आहे. दोन भिन्न चिन्ह आहेत, त्यावेळी काय करायचं? मोठ्यातनं लहान वजा करा. 6 मधनं 5 गेले, 1 राहिला, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा. समजतं इथपर्यंत? तेव्हा अजूनही सांगतो, चिन्ह जर भिन्न असेल, एक अधिक एक वजा, एक एक वजा आणि एक अधिक, अशा वेळी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा व मोठ्या संख्येचा चिन्ह द्या. सो अजून एक उदाहरण घ्या. इथं पहा, वजा 7 अधिक 2, चिन्ह भिन्न आहेत तेव्हा एक अधिक, हे दोन संख्या आहेत, दोन संख्यांना चिन्ह भिन्न आहेत, वजा आणि हा अधिक हे दोन्ही भिन्न आहेत. अशा वेळी काय डोळे बंद करायचं, म्हणजे मोठ्यातनं लहान वजा करा. 7 मधनं 5 2 गेले, 5 राहिले. आता सर चिन्ह कोणता द्यायचा? वजा. काही नाही, एवढंच आहे. बेरजाचा चिन्हाचा नियम, वजाबाकीचा चिन्हाचा नियम, गुणाकाराचा चिन्हाचा नियम, भागाकाराचा चिन्ह, ह्या सगळ्या बघायत बसायचं नाहीये. ह्या सगळ्या शॉर्टकट पद्धत. हे बघा, तुमचा गणिताचा चिन्हाचा नियम सगळा क्लिअर कट होऊन जातो. हा समजला? इथं बघा, यासाठी दोन नियम बघा, आता दोन उदाहरण बघा. 8 वजा 9, 10 वजा 5. समजतं? दिसत? नसेल दिसल तर कमेंट करा. इथं बघा आता सर, इथं तुम्ही दोन चिन्ह म्हणला, तिथे एकच आहे. आता कशा प्रकारे सोडवायचा? इथं काय नाही म्हणजे अधिक असतो, आधीच सांगितलं होता.
एक अधिक आणि एक वजा आहे. अशा वेळी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. 10 मधनं 5 गेले, 5 राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक आहे, अधिक दिला तरी चालतंय, नाही दिला तरी चालतंय. म्हणजे काय माहितीये का, मोठा भाऊ जेवला तरी चालतंय, नाही जेवला तरी चालतंय. घरातले जे मोठे व्यक्ती आहेत ते जेवलं तरी चालतंय, नाही जेवलं तरी चालतंय, उपाशी असलं तरी चालतंय. त्याने ऑलरेडी सांगितलेलं असतंय, बाळा तू जेवण करून घे, आमचं पोट भरलंय. हे तर मी त्याला दिला नाही दिला तरी इथं आहेच. पुढचं बघा, इथं पुढं बघा, इथं काय नाही म्हणजे काय अधिक आहे, म्हणजे दोन भिन्न चिन्ह आहेत. 8 मधनं 9 गेले, 9 मधनं 8 गेले, 1 राहिला. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा झाला. नीट बघा, जेव्हा चिन्ह सारखे असतात तेव्हा दोन्ही संख्येची बेरीज करायची आहे, तो चिन्ह द्यायचा. दुसरा प्रकार चिन्ह भिन्न असताना, जेव्हा चिन्ह भिन्न असतात तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे व मोठ्या संख्याचा चिन्ह देणे, एवढाच आहे, बाकी काय नाही. प्रकार बदल. प्रकार तिसरा, हे तिसरा प्रकार जो आहे तो गुणाकार आणि भागाकारासाठी लागू होतो. गुणाकार व भागाकार यासाठी लागू होतो. काय काय बघा, ह्यातला पहिला भाग गुणाकार आणि भागाकारासाठी, गुणाकार आणि भागाकारासाठी ह्या तिसऱ्यातला पहिला प्रकार बघा. गुणाकार करताना चिन्ह जर सारखे असेल, चिन्ह जर सारखे असेल, गुणाकार करताना चिन्ह जर सारखे असेल तर अधिक चिन्ह देणे. दुसरा, गुणाकार किंवा भागाकार करताना चिन्ह जर भिन्न असेल, चिन्ह जर भिन्न असेल तर वजा चिन्ह देणे. डायरेक्ट, जास्त डोक्याला ताण द्यायचा नाही. कशा प्रकारे बघा, इथं बघा, आता ह्याचा बघू आम्ही, चिन्ह सारखे असताना वजा 4 गुणिले वजा 4. मी काय म्हणलं होतं, गुणाकार करताना चिन्ह जर सारखे असेल तर अधिक चिन्ह देणे. 4 चौक 16 झाला आन्सर फायनल. सर ते वजा वजा गुणाकार करताना वजा वजा अधिक होतो रे, इथं बघ झाला अधिक, काही नाही म्हणजे अधिक होतोच. आणि इथं बघा हा अधिक आणि हा अधिक, अधिक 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 संपला. चिन्ह सारखे असताना गुणाकार किंवा भागाकार करताना उत्तराला अधिक चिन्ह देणे म्हणजे तुम्ही द्या किंवा नाही द्या हे तुमच्यावर आहे. फुकट खाऊन यायचं, आयर करा किंवा नाही करा हे तुमच्यावर डिपेंड करतं. पण लग्नात गेल्यावर जेवढं तुम्ही खाता त्या क्वांटिटीचा आयर करून येत जावा. इथं समजतं, इथं पर्यंत चिन्ह सारखे असताना गुणाकार आणि भागाकारात चिन्ह सारखे असताना गुणाकार आणि भागाकारात आन्सर आला, उत्तर आला अधिक चिन्ह देणे. सर सपोज 2 वजा 2 गुणिले वजा 2 गुणिले वजा 2, आता ह्याचा कसा किंवा पुढे गेला ह्याचा कसा, इथं बघ ह्या दोघांचा गुणाकार वजा वजा अधिक झाला, एवढंच घेऊ. पुढे काय राहिला 2 गुणिले 2 4 गुणिले वजा 2, बरोबर इथंपर्यंत. मग आता चिन्ह भिन्न येतो, यासाठी पुढे बघू. आता पुढे बघा, चिन्ह भिन्न असताना वजा चिन्ह देणे, वजा 7 गुणिले 2, इथं काही नाही म्हणजे अधिक असतो म्हणजे चिन्ह भिन्न झाला, दिसतं का? नाही दिसत असेल तर कमेंट करा. हा अधिक झाला, 7 दोन्ही 14 वजा. गुणाकार किंवा भागाकार करत असताना चिन्ह जर भिन्न असेल तर उत्तराला वजा चिन्ह देणे. समजतं? दोन संख्याचा गुणाकार किंवा भागाकार करत असताना समजतं इथंपर्यंत. पुढचा नियम बघायचा. इथं बघा, गुणाकार आणि भागाकारासाठी चिन्ह जर सारखे असेल तर अधिक चिन्ह देणे आन्सर आला, आणि चिन्ह जर भिन्न असेल तर वजा चिन्ह देणे कोणाला, आन्सर आला. पुढे जायचं प्रकार चौथा प्रकार बघा. समजा हा बरोबर चिन्ह आहे, गणित सोडवताना बरोबर चिन्ह आहे हा बघा. आता इकडे जर अधिक असेल, एखादी संख्या इथं जर अधिक असेल तर इकडे जाऊन वजा होतो, इकडे जर वजा असेल तर ह्या ठिकाणी जाऊन म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन अधिक होतो. वाईस वर्सा, सो वाईस वर्सा म्हणजे काय, आता इकडे अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे गेला तर वजा होतो, इकडे वजा आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे आला तर अधिक होतो. सर उदाहरण द्यायची एका जर तुम्ही उगाच तोंडाने सांगताय, इथं बघा म्हणजे आम्हाला कळेल ना सर तुम्ही. इथं बघा 7 बरोबर 5 हा गणित आहे. मग मी काय करणार, हा 5 ला 5 हा संख्या इकडे गेला, हा अधिक आहे इकडे गेल्यावर इथं ह्या संख्येच्या इथं चिन्ह असतो बरोबर, हा इकडे गेला मग तो वजा 7 होतो. म्हणजे आता राहिलं काय आता आपला आन्सर. सर मागाशी शिकवला तुम्ही, चिन्ह भिन्न असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या वजा 2. समजतंय? दुसरा गणित वजा 8 बरोबर वजा 5 आहे असं समजा. दिसतंय? दिसत असेल तर कमेंट करा. मग आता इथं आता बघ हा बरोबरला बरोबर वजा 5, हा वजा 8 इकडे गेल्यावर काय होतो अधिक 8, चिन्ह भिन्न झालं, 3 उंच 3 आन्सर आला. समजतं? जर गुणाकार आणि भागाकार असेल तर काय होतं बघा, इथं भागाकार आहे इकडे येऊन गुणाकार होतो, म्हणजे हा इथं भागाकार होणार, इकडे गुणाकार आहे बरोबर चिन्हाच्या ह्या ठिकाणी येऊन भागाकार होणार. सर कशा प्रकारे सांगता, इथं बघा बालानो, 7/4 आहे बरोबर इथं 8 आहे. हा भागाकारात होता इथं, हा इकडे आल्यावर काय होतो म्हटला गुणाकार. 7/4 बरोबर हा 3, हा इथं ऑलरेडी भागाकारात आहे, हा इकडे गेल्यावर काय होतो 7 बरोबर 3 गुणिले 4, हा गुणाकार आहे, इकडे आल्यावर काय होतो भागाकारात, म्हणजे 7 भागिले 4 बरोबर 3 अशा प्रकारे. किंवा आता दुसरा बघा यातलाच 3x बरोबर 4 असा आहे. इथं काय नाही म्हणजे काय गुणाकार आहे, हा गुणाकारात आहे, इकडे आल्यावर भागाकारात होतो x बरोबर 4/3 अशा प्रकारे. पुढे बघा हा 4/2 आहे बरोबर, हा 6/8 आहे अशा प्रकारे आहे. आता ह्या संख्येला आपल्याला पलीकडे जर घेऊन जायचे असेल, हा छेदस्थान आहे, इकडे आल्यावर होतो अंशात, पण भागाकार आहे, इकडे आल्यावर गुणाकारात 4 बरोबर 6/8 गुणिले 2 अशा प्रकारे चिन्हाचा नियम आहे. समजत नसेल तर कमेंट करा, विचारा. जर गणित समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. पुढचा प्रकार बघू, प्रकार पाचवा. प्रकार पाचवा ह्या कंसासाठी, प्रकार पाचवा कंसासाठी. आता कंसाच्या बाहेर आणि कंसाच्या आत जर कोणते चिन्ह असेल तर कशा प्रकारे चेंज होतो त्या गोष्ट बघा. ह्या जर एवढ्या जर चिन्ह प्रकार 5 जर एवढे 5 प्रकार जर तुम्ही पाहिला, कोणत्याच प्रकारचा अभ्यास करायची गरज नाही चिन्हाच्या नियमसाठी. एवढे जर तुमचे परफेक्ट झाले तर संपला. इथं बघा आता चिन्हासाठी बघा, हा कंसासाठी बघा वजा आणि कंसात सुद्धा वजा आहे. मग काय मी फायनल आन्सर सांगतो, वजा वजा असेल तर हा अधिक होतो. कशा प्रकारे हे गणित घेऊ आम्ही यासाठी. दुसरा बघा, कंसाच्या बाहेर वजा आणि कंसाच्या आत अधिक असेल तर काय होतो. तिसरा बघू, कंसाच्या बाहेर अधिक आणि कंसात वजा असेल तर काय होतो. हे तीन प्रकार बघू. आता यासाठी गणित बघू. आता इथं यासाठी ह्याचा उत्तर काय होतो, ह्याचा उत्तर वजा, ह्याचाही वजा. आता कशा प्रकारे बघा, यासाठी एक उदाहरण घेऊ. उदाहरण क्रमांक 1 घेऊ. इथं बघा वजा 6 कंसात वजा 7 अशा प्रकारचे गणित खूप येतात, मुले चुकतात. त्यासाठी चिन्हाचे नियम हा व्हिडिओ पहा 100%. ज्याला तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा भावाला किंवा तुमच्या सिस्टरला ज्याला गणित येत नाही त्याला हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यावर 100% लिहून घ्या, त्याला कोणत्याच प्रकारचे चिन्हाचे नियम चुकणार नाही.
हा वजा आणि हा वजा, मग काय होतो बघा आता, हा कंसाच्या बाहेर वजा 6 आहे आणि कंसात वजा 7 आहे, मग काय होतो वजा 6. इथं कंसाच्या बाहेर काही नाही म्हणजे गुणाकार असतो, हा गुणाकार, हा वजा 7. आता गुणाकार आम्ही शिकलेला आहे. गुणाकार करताना चिन्ह सारखे असताना काय करायचा, त्या संख्येचा गुणाकार करा आणि आन्सरला अधिक चिन्ह द्या. 6 सत्ते 42 अधिक हा मग समजतंय. इथं मी याचा आन्सर वजामध्ये आला होता, कशा फरक आहे बघा, वजा 6 कंसात 4, काय नाही म्हणजे गुणाकार असतं आणि इथं काय नाही म्हणजे बेरीज असतं, म्हणजे वजा 6 गुणिले 4 साइन चौक 24, हा अधिक आणि चिन्ह भिन्न असताना गुणाकार काय करायचंय, वजा चिन्ह द्या. समजतं. आता पुढे बघा, 6 कंसात वजा 7, इथं बघा 6ला 6, इथं काय नाही म्हणजे गुणाकार, वजाला वजा, 7ला 7, 6 सत्ते 42, इथं काय नाही म्हणजे अधिक असतं, वजा अधिक वजा. समजतं. कंसाचे नियम एवढेच आहेत. सोडून चिन्हासाठी कोणत्याच प्रकारचा अभ्यास करायची गरज नाहीये किंवा कोणत्याच प्रकारचा व्हिडिओ पाहायची गरज नाहीये. एवढे जर तुमचे जर हे 5 प्रकार जर गणित समजले तर लाईक करा, शेअर करा. ज्याला चिन्हाचा नियम माहित नाही अशा व्यक्तींना शेअर करा, म्हणजे त्यालाही समजेल आणि तुम्हाला 2 पुण्य मिळेल. त्यानंतर कमेंट करा, काही गोष्टी तुम्हाला समजत नसेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.